Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट ट्वेंटी news.
लाखोंच्या शर्यती, कुठे थार गाडी तर कुठे बुलेट.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
लोकसभा निवडणुकीची मतमोजणी आता जवळ येऊ लागल्यामुळे कोण जिंकणार यावर Solapur आणि माढा मतदारसंघात लाखो रुपयांच्या पैजा लागल्या आहेत. कुठे लाखो रुपयांच्या शर्यती लागल्या आहेत. सट्टा बाजार देखील यावरती लागला आहे. माढा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील विजयी होतील असा दावा सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साखर कारखान्याचे संचालक विराजसिंह निंबाळकर यांनी केला असून, माझ्यासोबत पैज लावणाऱ्यांना मी नवीन थार गाडी भेट देणार असल्याचे आव्हान त्यांनी भाजपला दिले आहे. तर माढा तालुक्यातील बावी येथील निलेश पाटील यांनी देखील मोहिते पाटलांच्या विजयावरच मत व्यक्त केले असून आपला दावा खोटा ठरवणाऱ्याला आपण अकरा बुलेट भेट देऊ असे चॅलेंज त्यांनी दिले आहे. त्यामुळे माढा मतदारसंघात मोहिते पाटलांच्या विजयाचेच मोठे दावे होऊ लागले आहेत. Solapur लोकसभा मतदारसंघात आमदार प्रणिती शिंदे आणि भाजपचे आमदार राम सातपुते यापैकी कोण जिंकणार यावर देखील मोठ्या पैजा लागल्या आहेत. चार जून ही मतमोजणीची तारीख जवळ आली आहे. त्यामुळे अब दिल्ली दूर नाही असे प्रत्येकाला वाटू लागले आहे. त्यामुळे कोण दिल्लीत जाणार आणि कोण घरी बसणार याची पुन्हा वेगाने चर्चा सुरू झाली आहे. सोलापुरात बुधवारी दिवसभर प्रचंड धग, चाळीस पूर्णांक आठ अंश तापमानाची नोंद. सायंकाळी रिमझिम पावसाला सुरुवात. राज्यभरातील दहा हजार गावे दुष्काळाच्या गर्द छायेत, साडेतीन हजार टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
उजनी धरणाची पाणी पातळी आली मायनस एकोणसाठ टक्के इतकी खाली. आता Solapur महापालिकेला पाणी उपसा करण्यासाठी करावं लागत आहे तिबार पंपिंग. पुणे कार अपघात प्रकरणी पुणे सत्र न्यायालयाचा निर्णय. विशाल अग्रवालसह तिघांना चोवीस मे पर्यंत पोलीस कोठडी, बार मालकही गजाआड. पंढरपूरजवळ भीषण अपघात, कपड्याने भरलेला ट्रक जळून खाक, सत्तर लाख रुपयांचं नुकसान.
Solapur Pune हायवे, शिवाजीनगर बाळे येथे कुबेर संकुल या प्रकल्पात घर आपल्या बजेटमध्ये, तेही अगदी शहर हद्दीत. फक्त एकवीस लाखात आपल्या स्वप्नातील बंगला. बँक लोन सुविधा उपलब्ध. कुबेर संकुल, भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. बुकिंगसाठी संपर्क विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
उजनीत बुडालेली बोट सतरा तासानंतर सापडली. बुडालेल्या सहा जणांचा अद्याप शोध सुरूच. उजनी धरणात बोट उलटून सहा जण बुडाल्यानंतर शासनाला आली जाग. कुगाव ते शिरसोडी पूल बांधण्यास चारशे कोटी रुपयांच्या निधीची केली तरतूद. खासदार रणजितसिंह निंबाळकरांनी एनडीआरएफ सोबत भीमा नदीत बोटीद्वारे केली पाहणी, यंत्रणा वाढवण्याचा दिला आदेश. अनगर येथे लोकनेते पॅलेसवर छापा, अडतीस जुगारांविरुद्ध गुन्हा दाखल, एक कोटी तीन लाखांचा मुद्देमाल जप्त. काँग्रेस आमदार पी एन पाटील यांची प्रकृती अजूनही गंभीरच, गावागावातील मंदिरात कार्यकर्त्यांची प्रार्थना.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
मामा भाचे भावली धरणावर फिरायला गेले. पोहण्याचा मोह न आवरल्याने एका पाठोपाठ पाच जण बुडाले. इगतपुरी येथील धरणात बुडून मृत्यू. अहमदनगरला ईव्हीएम मशीन ठेवलेल्या स्ट्रॉंग रूममध्ये घुसखोरीचा प्रयत्न. आता निलेश लंकेंनी सोशल मीडियावर शेअर केला व्हिडिओ. गजानन कीर्तीकर म्हणाले, अमोल कीर्तीकर जिंकला तर वडील म्हणून आनंद, वायकर जिंकला काय अन हरला काय, माझा काय दोष? शॉर्टकट जीवावर बेतला. उजनी बेकायदा जलवाहतूक ठरली दुर्घटनेला कारणीभूत. कुगाव आणि झरेगावावर शोककळा. भाजपचे भिवंडी लोकसभेचे उमेदवार कपिल पाटील यांच्यावर गुन्हा दाखल. पोलिसांना मतदान केंद्रावर शिवीगाळ केल्याप्रकरणी गुन्हा.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
मुंबईत मतदानाचा टक्का घसरण्यामागे षडयंत्र, महाविकास आघाडीचे उमेदवार मुख्य निवडणूक आयुक्तांची भेट घेणार. लोकांना कार चालवून घरी जावे लागते, पिण्याची मर्यादा ठरवा, पुणे न्यायालयाचे बार पब मालकांना निर्देश. सोन्यापाठोपाठ चांदीच्या दराने देखील गाठला उच्चांक, चांदीचा भाव किलोसाठी पोहोचला चौऱ्याण्णव हजारांच्या वर. संविधान धोक्यात असल्याचं सतत विधान केल्यामुळे निवडणूक आयोगाने मल्लिकार्जुन खरगेंना पाठवली नोटीस.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.